मी स्वागत करते विमानसेवेचा, पण आधी पण सोलापुरात विमानतळ होतं आणि विमानसेवा सुरू होती आणि ते पण मुंबई सोलापूर, सोलापूर मुंबई किंगफिशर रेड एवढी मोठं ए टी आर या ठिकाणी येत होतं. पण जसं मी म्हणाली, काही पस्तीस चाळीस पंचेचाळीस वर्षांचे लोक ज्यांचा जन्म मोदी आल्यानंतर झाला त्यांना हे माहितीच नव्हतं, जणू काय पहिल्यांदा सोलापुरातून विमान टेक ऑफ आणि लँडिंग. आणि मी अजूनही ऑन रेकॉर्ड म्हणते आहे की सो तो विकास मंच असेल, आपण सगळे असू, सोला कोणत्याही शहरात विमानसेवा सुरू का झाली पाहिजे? कारण का त्या शहराची प्रगती झाली पाहिजे, त्या शहराचा कमर्शियल दृष्ट्या, ट्रेड दृष्ट्या त्या शहराचा विकास झाला पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपल्या इकडे पॉवरलूम आहे, टेक्स्टाईल आहे, आपल्या इकडे I T झालं पाहिजे, आपल्या इकडे अनेक उद्योग आले पाहिजेत. गोव्याला सर्व्हिस सुरू करून आपल्या इकडे कोणते उद्योग येणार आहेत मला सांगा. आणि काल बोलताना ते म्हणाले की वाया गोवा तुम्ही मुंबईला जाऊ शकता, वाया गोवा तुम्ही, म्हणजे काय सिद्ध करताय तुम्ही? आणि पूर्णपणे हा अति आजकालचे कार्यक्रम हे सगळे, मला असं वाटतं श्रेय सगळ्यांचं असतं, पण एक प्रकारे भाजप प्रत्येक गोष्टीत हायजॅक. परवा एक शब्द वापरला मोदीजींनी, न्यू नॉर्मल म्हणून एक शब्द वापरलेला, आणि मी तर म्हणते पॉलिटिक्स हे न्यू लो बी जे पीने आणलंय. मला मला ह्या मला वाईट वाटतं की एक नवीन खालच्या पातळीला एवढं जाऊन कसं काही राज कसं राजकारण करू शकतात, अधिकाऱ्यांवर दबाव, प्रत्येक स्टेज हाय हायजॅक करण्याचं, लोकांना दिशाभूल करण्याचं, शेतकऱ्यांचे पी एम किसानचे इन्स्टॉलमेंट्स अजून आल्या नाही. मी त्याच्याबद्दल उद्या दिशानंतर बोलीनच, कारण का केंद्र सरकारच्या योजनेची ती उद्याची मीटिंग आहे. प्रत्येक गोष्टीत ह्यांचं मॅनिप्युलेशन चाललं आहे. आणि आज ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाशिवाय आणि महाविकास आघाडी शिवाय हे एक्सपोज करणं हे खरं तर तुम्ही हे प्रश्न विचारायला पाहिजे होते. आहे अजूनही वाईट वाटतं की ते प्रश्न विचारले जात नाही आहेत आणि म्हणून आम्हाला हे करणं गरजेचं वाटतं. लोकांचे डोळे उघडणं महत्त्वाचं महत्त्वाचं आहे. आम्हाला मुंबई सोलापूर, मुंबई हैदराबाद, मुंबई सोलापूर हैदराबाद, सोलापूर मुंबई, सोलापूर बँगलोर, सोलापूर पुणा अशी एअर सर्व्हिस पाहिजे. उलट मला तर शंका आहे की हे गोव्याला करून त इतर गोष्टींची तस्करी तर नाही वाढणार, कारण का नाही, खरंच तसंच आहे. आणि काय होणार आहे ह्याच्यातून, तुम्ही काय साध्य करताय?